नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक बत्तीस, कश्यपांच्या वंशाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, शौनकजी, आता मी तुम्हाला कश्यपांच्या स्त्रियांची नावे सांगतो. ती नावे अशी आहेत: अदिती, दिती, सुरसा, अरिष्ठेला, दनु, सुरभी, विनता, इला, ताम्रा, क्रोधवशा, कद्रू, अनायुषा आणि मुनी. चाक्षुष मन्वंतरात कश्यपांनी अदितीच्या ठिकाणी तुषित नामक बारा देव उत्पन्न केले. वैवस्वत मन्वंतराच्या प्रारंभी अदितीपासून विष्णू, इंद्र, अयर्मा, धाता, त्वष्टा, पुषा, विवस्वान, सविता, मित्रावरुण, अंश, भग आणि बारा आदित्य उत्पन्न झाले. आधीचे तुषित देव हेच नंतर बारा आदित्यांच्या रूपाने पुन्हा प्रकट झाले होते. चंद्रापासून त्याच्या सत्तावीस स्त्रियांना अत्यंत तेजस्वी अशी दीप्ती नामक संतती झाली. अरिष्ट नेमीच्या चार भार्यांना सोळा पुत्र झाले. कुशाश्वाला देवप्रहरण नामक पुत्र झाला. अर्चिष मुनींना त्यांच्या पत्नीपासून धूम्रकेश झाला. स्वधेपासून पितर तर सतीपासून वेद आणि अंगिरा उत्पन्न झाले. कश्यपांना दितीपासून विप्रचिती नामक एक कन्या आणि हिरण्यकश्यपू व हिरण्याक्ष असे दोन पराक्रमीही पुत्र झाले. विप्रचितीपासून सिंहकेचा जन्म झाला. हिरण्यकश्यपूला अनुल्लाद, ल्हाद, संल्हाद आणि प्रल्हाद असे चार अतितेजस्वी पुत्र झाले. अनुल्लादाला सूर्या नामक पत्नीपासून पुलोमा आणि महिष, लादाला धमनी नामक भार्येपासून वातापी आणि इल्वल, संल्हादाला कृती नामक स्त्रीपासून पंचजन तर प्रल्हादाला विरोचन याप्रमाणे अपत्ये झाली. विरोचनाला जो पुत्र झाला त्याचे नाव बळी. बलीने आपल्या अशना नामक पत्नीच्या ठिकाणी शंभर पुत्र उत्पन्न केले. हे महाबलवान, दानशूर, उदार, पवित्र कीर्ती असलेले महान शिवभक्त आणि तपस्वी होते. बलीचा ज्येष्ठ पुत्र बाणासूर हाही बुद्धिमान आणि शिवभक्त होता. याने शिवजींना संतुष्ट करून गणपती पद प्राप्त केले. या महावीराने युद्धात श्रीकृष्णांनाही जुमानले नाही व त्यांना प्रसन्न करून घेतले. ही कथा तुम्ही आधी ऐकली आहेच.
हिरण्याक्षाला कुकुर, शकुनी, महानाद, विक्रांत व कालनाभ हे पाच महाविद्वान आणि बलवान पुत्र झाले. हे मुने, याप्रमाणे मी तुम्हाला दितीपुत्रांची माहिती सांगितली. आता दनुपुत्रांविषयी ऐका. कश्यपांना दनूपासून तीव्र पराक्रमी शंभर पुत्र झाले. यामध्ये अयोमुख, शंबर, कपोल, वामन, वैश्वानर, पुलोमा, विद्रावण, महाशीर, स्व स्वर्भानु, वृषपर्वा, वीर्यवान, विप्रचिती हे विशेष उल्लेखनीय आहेत. यामध्ये स्वरभानूला प्रभा, पुलोमाला शची आणि वृषपर्वाला उपदानवी, ह्याशिरा व शर्मिष्ठा अशा तीन कन्या झाल्या. वैश्वानराला पुलोमा आणि पुलोमिना मिका झाल्या. त्यांच्या ठाई मरीचीने साठ हजार दानवांना उत्पन्न केले. त्यामध्ये पौलोम आणि कालखंज हे महाबलाढ्य आणि देवांनाही अवध्य होते. ते हिरण्यपुरात राहत असत. ब्रह्माजींच्या प्रसादाने अर्जुनाने त्यांचा वध केला. विप्रचितीच्या कन्येला सिंहिकेला सुबली, राहू, बल, महाबल, वातापी, नमुची, इल इल्वल, स्वरूप, अजिक, नरक, कालनाभ, शरमाण आणि शरकल्प असे तेरा पुत्र झाले. ते सिंहकेय म्हणून ओळखले जातात. दैत्य आणि दानव यांच्या संयोगातून या वंशाची वृद्धी झाली. संल्लादाच्या कुळात जसा निवात कवच नावाचा दैत्य उत्पन्न झाला, तसा तपश्चर्येने शुद्ध असा मरुतही झाला. कश्यपांपासून ताम्राला षण्मुखादी महासत्वशील पुत्र तसेच काकी, श्येनी, भासी, सुग्रीवी, शुकी, गृदधिकाश्वी व उलुकी आदी कन्या झाल्या. काकीने कावळ्यांना, शेषीने ससाण्यांना, भासीने कोंबड्यांना, गृदधिकाश्वीने गिधाडांना, शुकीने पोटां पोपटांना, उलुकीने गिधाडांना व सुग्रीवीने शुभ पक्ष्यांना उत्पन्न केले. ताम्राने गाढव, उंट, घोडे आदी पशूंनाही उत्पन्न केले. अशा प्रकारे तिचा वंश वाढत गेला. कश्यपांपासून विनतेला अरुण आणि गरुड हे दोन पुत्र झाले. गरुड धर्मात्मा, पराक्रमी व बलवान होता. तो पक्ष्यांमध्ये श्रेष्ठ ठरला. सुरसाला अतिशय तेजस्वी, आकाशातून संचार करणारे, अनेक फणे असलेले सहस्त्र सर्प झाले. त्यात शेष, वासुकी, तक्षक, ऐरावत, महापद्म, कंबल आणि अश्वतर हे विशेष उल्लेखनीय आहेत. इलाला पद्म, कर्कोटक, धनंजय, महानील, महाकर्ण, धृतराष्ट्र, बलाहक, कुहर, पुष्पदंत, दुर्मुख, सुमुख, बहुश, खररोमा, पाणी आदी पुत्र झाले. क्रोधवशेपासून अनेक गण, दात असलेले सर्व जीव, अंडज, पक्षी व जलचर यांची उत्पत्ती झाली. अनायुषेला बल, वृक्ष, विक्षर आदी पन्नास बलवान पुत्र झाले. सुरभीने म्हैश म्हशींना, इलाने वृक्ष, वेली आणि सर्व जातीच्या तृणांना, खशाने यक्ष, राक्षस, अप्सरा आणि मुनींना, तर अरिष्ठेलाने सर्पांना व मानवांना उत्पन्न केले. अशा प्रकारे कश्यपांचा कुळाचा विस्तार झाला आणि त्यांच्या संततींनी सर्व विश्व व्यापून गेले. अध्याय बत्तीसावा समाप्त.